shreeswamisamarth, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे दुसरा श्रावणी सोमवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही. आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. मग आपल्याला कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या घरामधील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला या श्रावणी सोमवारी एक उपाय करायचा आहे. अगदी तुम्हाला दुसऱ्या श्रावणी सोमवारी उपाय करणे शक्य झाले नाही तर पुढच्या सोमवारी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या श्रावणी सोमवारी आपल्याला उपाय करायचा आहे तो संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान करायचा आहे. प्रथम आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे, महादेवांची पूजा करायची आहे, शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. मग पाण्याने अगोदर अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग भगवान शिवशंकरांना आपण चंदन लावायचं आहे, तसेच भस्म लावायचं आहे, बेलपत्र देखील अर्पण करावं, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, तसेच भगवान शिवशंकरांना साज शृंगार हा देखील खूप प्रिय आहे. तुम्ही शिवलिंगावरती साज शृंगार देखील करावा. आता आपल्याला उपाय करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही घरीच करायचा आहे. आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतरच आपल्याला हा दुसरा दिव्याचा उपाय करायचा आहे. एक दिवा तुळशीसमोर देखील प्रज्वलित करावा. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. फक्त आपण जो काही दिवा घेणार आहोत तो दिवा व्यवस्थित असावा. कुठेही तुटलेला फुटलेला दिवा आपल्याला घ्यायचा नाही किंवा काळा पडलेला दिवा देखील आपण घ्यायचा नाही. एक स्वच्छ दिवा आपण घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतल्यानंतर आपल्याला हळदी आणि कुंकू घ्यायचं आहे. हळदी कुंकवाने आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. प्लेट अगोदर स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिच्यामध्ये आपल्याला हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहे आणि हे पांढरे तीळ आपल्याला त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जो काही दिवा घेतलेला आहे तो दिवा घ्यायचा आहे. मग मातीची पंती असेल किंवा कणकेचा दिवा असेल तो दिवा आपण घ्यायचा. दुहेरी वातीची एक वात करून दिवा प्रज्वलित करायचा. यामध्ये आपल्याला शुद्ध तूप हे टाकायचं आहे.
शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही. आपण मेहनत करतो पण आपल्याला त्याचे यश मिळत नाही. पैसा हा विनाकारण कुठेतरी खर्च होऊन जातो किंवा घरामध्ये पैसाच येत नाही. पैशाच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपण या दिव्यामध्ये एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं असं लवंग टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच आपल्याला थोडेसे सफेद तीळ देखील या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता या दिव्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला देखील फूल हे अर्पण करायचं आहे. आता हा दिवा तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाजवळ तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा भगवान शिवशंकरांचा फोटो असेल तर तिथे देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपल्या देवघरात दिवा आहे तो वेगळा आणि शिवलिंगाजवळ दिवा प्रज्वलित करणार आहोत तो वेगळा. जर घरामध्ये शिवलिंग नसेल तर माता लक्ष्मीसमोर देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक सेवा देखील करायची आहे, कारण की आपण जेव्हा सेवा करून मग उपाय करतो तेव्हा ते उपाय नेहमी फलदायी ठरतात. पण आपण नुसते उपाय केले तर आपल्याला त्याचा काहीही एक फायदा होत नाही. तसेच आपण यासोबत मेहनत देखील केलीच पाहिजे. आता आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 11 वेळा देखील नाही किंवा 21 वेळा देखील नाही, आपण 108 वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही हा मंत्र श्रवण केला तरी पण चालेल. आपण ही जी काही सेवा आहे ती संध्याकाळी 5 नंतरच करायची आहे. आता आपल्याला भगवान शिवशंकरांना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, धनप्राप्ती होत नसेल किंवा संतानप्राप्ती असेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा घरामध्ये मुले अभ्यास करत नसतील, मुलांबद्दल काही प्रश्न असतील तर जे काही आहे ते तुम्ही भगवान भोलेनाथांना अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून सांगायचं आहे की मला ही गोष्ट पाहिजे आहे किंवा मला ही अडचणी संकटे येत आहे. जे काही आहे ते तुम्ही भोलेनाथांना सांगावे. त्यानंतर भोलेनाथांना तुम्ही प्रसाद देखील अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जो काही स्वयंपाक बनवणार आहोत तो नैवेद्य तुम्ही भगवान शिवशंकरांना अर्पण केला तरी पण चालेल. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. आता आपण हे जे काही दिव्यामध्ये वस्तू ठेवल्या होत्या तसेच पंतीखाली आपण जे काही तीळ ठेवले होते ते आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायचे आहे आणि हे जे काही तीळ आहे ते आपण स्वतः ग्रहण करायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या पक्षाला खायला दिले तरी पण चालेल. तसेच लवंग आणि वेलची तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.